रथ हृदयाचा पथ विजयाचा.
शेतकरी मित्रांनो, जे काय मागचे वातावरण 10 ते 15 दिवसापूर्वी वातावरण खराब झालं, ॲडव्हान्स पेस्टिसाईडचं जे काय काजू उत्पादक आहे तर ते याच्यामध्ये वापरलेलं होतं. ते पेशीभित्तिकांची वाढ होऊन जे काय कांद्याच्या पातींमध्ये जो काय ताटपणा आहे, त्याच्यानंतर जो काय फॉस्फरस आणि पोटॅशची जी काय अपटेक आहे तर तोही आपल्याला खूप चांगल्या पद्धतीने याच्यामध्ये झालेला पाहायला मिळाला. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी ऋषिकेश इरकर, राहणार हिवरवाडी, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर. माझा मोबाईल नंबर 8767414580. शेतकरी मित्रांनो, जे काय मागचे वातावरण 10 ते 15 दिवसापूर्वी वातावरण खराब झाले होते, त्याच्यामध्ये आपण ॲडव्हान्स पेस्टिसाईडचं जे काय काजू उत्पादक आहे तर ते याच्यामध्ये वापरलेलं होतं आणि त्याचा खूप चांगल्या पद्धतीने आपल्याला रिझल्ट यामध्ये आलेला पाहायला मिळतोय. तुम्ही जर या ठिकाणी पाहिलं तर हे कांद्याचं जे काय प्लॉट आहे तर याच्यामध्ये आपण जे काय उत्पादक आहे तर ते वापरलं होतं. हे वापरल्याच्या नंतर आपल्याला याच्यामध्ये सिलिकॉन बेस ऑर्थोसिलिसिक ॲसिड असल्यामुळे जे काय आपल्याला रोग नियंत्रण असेल किंवा त्याच्यामध्ये पेशीभित्तिकांची वाढ होऊन जे काय कांद्याच्या पातींमध्ये जो काय ताटपणा आहे तर तो त्याच्यामध्ये आलेला पाहायला मिळाला. दुसरी गोष्ट म्हणजे त्याच्यामध्ये क्लोरोफिलचं प्रमाण वाढून जे काय हिरवळता आहे तर तेही आपल्याला त्याच्यामध्ये आलेली पाहायला मिळते. तिसरी गोष्ट म्हणजे हे वापरल्याच्या नंतर जो काय फॉस्फरस आणि पोटॅशची जी काय अपटेक आहे तर तोही आपल्याला खूप चांगल्या पद्धतीने याच्यामध्ये झालेला पाहायला मिळाला. याच्या व्यतिरिक्त तुम्ही तुमचं जे काय पाणी नियंत्रण असेल किंवा जे काय न्यूट्रिएंटचं मॅनेजमेंट असेल तर याच्या माध्यमातून आपल्याला खूप चांगल्या पद्धतीने झालेलं याच्यामध्ये पाहायला मिळतं. शेतकरी मित्रांनो, मी तुम्हाला एवढं सांगतो की जे काय तुम्हाला ॲडव्हान्स पेस्टिसाईडचं जे काय काजू उत्पादक आहे तर तुम्ही याच्यामध्ये वापरा, खूप चांगल्या पद्धतीचा रिझल्ट आपल्याला याच्यामध्ये आलेला पाहायला मिळतो. धन्यवाद.
क्षितिजाच्या तू शाईनी रे, लिह इतिहास नवा कर्माच्या.